maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
चाकणची जनता एकवटली, आता थांबायचं नाहीच अल्गार. राज्यात मागील काही वर्षांपासून गाजणारा प्रश्न म्हणजे चाकण तळेगाव रस्त्याची वाहतूक कोंडी. याच वाहतूक कोंडीच्या निषेधार्थ बुधवार दिनांक 16 रोजी चाकणकरांचा बांध फुटला. चाकणकर सर्वसामान्य नागरिकांनी एकत्र येऊन आता थांबायचे नाही हा नारा देऊन ट्रॅफिक मुक्त चाकण निषेध आंदोलन क्रमांक 2 उभारले होते. त्यावेळी चाकण परिसरातील सर्व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्थानिक ग्रामस्थांनी व कृती समिती सदस्य यांनी सरकारच्या विरोधात आक्रमक भूमिका मांडली. News15 मराठीसाठी प्रतिनिधी आशिष ठगे पाटील, चाकण, पुणे.
मी कुणाल कड. आज चाकण येथे जे भव्य दिव्य असं निषेध आंदोलन झालं, हे का झालं तर चाकणमधील जी गंभीर ट्रॅफिकची परिस्थिती आहे या परिस्थितीला अनुसरून साधारण सगळ्यांनाच हा त्रास होतो. MIDC मधील कंपन्यांना, त्या कंपन्यांमध्ये जाणाऱ्या प्रत्येक कामगाराला, त्या कंपन्यांच्या मालकांना आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना. मग हा त्रास होत असताना गेल्या अनेक वर्ष, साधारण 10-15 वर्ष म्हणायला हरकत नाही, सरकारला या गोष्टी दिसत नाहीत का? मग दिसतात तर काम का होत नाही? मागच्या वर्षी देखील असं आंदोलन एक बैठक घेण्यात आली. त्याच्यानंतर तातडीने अजितदादांनी बैठक घेऊन इथलं अतिक्रमण काढण्याचे आदेश काढले. ते अतिक्रमण काढलं गेलं. ते अतिक्रमण काढल्यानंतर जेवढी जागा रस्त्यासाठी मोकळी झाली होती ती त्याच परिस्थितीत अजून सुद्धा पडू नये. साधारणतः ज्या लोकांचं अतिक्रमण तिथं होतं ते अतिक्रमण आता परत सर्रास पुढे येत गेलंय. म्हणजे अतिक्रमण काढून उपयोग काहीच झाला नाही. मग आज जे आंदोलन आपण केलंय या आंदोलनाच्या माध्यमातून आपण रस्त्याची मागणी तर नक्कीच करत आहोत, नवीन रस्ते व्हायलाच पाहिजेत. पण आपण बघतो पुणे पिंपरी चिंचवड या ठिकाणी मेट्रोचं काम चालू होतं, त्यावेळेस ज्या पद्धतीने आहे त्या रस्त्याची विड्थ कमी झाली होती त्याच पद्धतीने या दोन्ही रस्त्यांचं काम ज्यावेळेस चालू होईल याही रस्त्यांचा आत्ताचा जो आकार आहे तो निम्म्याला निम्मा कमी होणार आहे. मग आत्ताच या रस्त्यांना वाहतुकीचा ताण जो आहे तो सांभाळता येत नाहीये. मग काम चालू झाल्यावरती नवीन जो कमी झालेला रस्ता आहे तो कसा काय ते ताण सहन करू शकतील? म्हणजेच ट्रॅफिक अजून वाढणार आहे काम चालू झाल्यानंतर म्हणतोय बरं का मी. मग यासाठी उपाय काय, तर बाह्यवळण रस्ते आहेत, PMRDAच्या अखत्यारीत येणारे काही गावातील अंतर्गत रस्ते आहेत, तर या रस्त्यांची कामं लवकरात लवकर चालू होऊन संपवावी आणि या मेन हायवेवरचा ताण हा कमी व्हावा. हा ताण कमी झाला, वाहनांची संख्या कमी झाली की मग नवीन काम व्हायला साधारण वेळ मिळेल, वेग चांगला मिळू शकेल. अजून आपल्याला प्रमुख मागण्या ह्या आहेत की हे काम करत असताना अनेक आमचे बांधव आहेत ज्यांच्या जमिनीवरती अधिग्रहणाचे अजून शिक्के बसलेले नाहीत, शिक्के बसलेत तर परतावा मिळालेला नाही. मग हे पैशांचं काय, परताव्याचं काय, मोबदला देणार आहेत का नाही, देणार आहेत तर कसा देणार आहेत? काही म्हणतात TDR आहे, काही म्हणतात पैसे आहेत. TDR असेल तर तो ओपन आहे का, तो मार्केटेबल आहे का, तो TDR आम्हाला विकता येणार आहे का, असे प्रश्न आम्हाला विचारले जातात. तर या सर्व तांत्रिक गोष्टींचा खुलासा सरकारने करावा आणि लवकरात लवकर चाकणला ट्रॅफिक मुक्त करावं ही विनंती आहे.
आज या ठिकाणी चाकण कृती समितीच्या वतीने जे शिस्तीप्रिय आंदोलन झालेलं आहे, तर त्या आंदोलनाचं स्वरूप असं होतं की रोडच्या मध्ये ट्रॉफिकला अडथळा न करता रोडच्या मध्ये जे फलक आहे ते घेऊन उभे राहून आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. तरी आज शांततेचं आंदोलन झालेलं आहे. येत्या काळात जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर येत्या काळात अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. एवढंच बोलून मी सर्वांचा आभार मानतो इथं आल्याबद्दल आणि असे जागरूक राहा, आपल्याला यश नक्की येईल. धन्यवाद.
गेली अनेक वर्ष आपल्या या चाकण पंचक्रोशीतील नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठी समस्या म्हणजे हे आपल्या चाकणच्या वाहतुकीची समस्या. या वाहतूक कोंडीमुळं आपण रोज बघतोय भरपूर अपघात, भरपूर लोकांचे जीव जाणं, त्याहीपेक्षा कितीतरी कामांमध्ये दिरंगाई हे आपल्यासाठी आता रोजचं झालेलं आहे. गेली 20 एक वर्षापासून आपण या समस्येला आपल्या सामोरं जातोय, परंतु दुर्दैवाने याच्यावर अपेक्षित ती कामं अजूनपर्यंत होताना दिसत नाही. सुदैवाने सरकारने ज्या काही पद्धतीने त्याच्यात लक्ष घालायला पाहिजे त्या पद्धतीने ते लक्ष घातलं जात नाही. सरकार प्रयत्न करतंय, सरकारने त्या अनुषंगाने रस्ते मंजूर पण करून घेतले, त्यासाठी निधी पण मंजूर झालेला आहे, परंतु आज चाकणकरांच्या संयमाचा बांध तुटलेला आहे आणि सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की ते जे काही तुम्ही कागदावरच्या प्रक्रिया आहेत त्या प्रत्यक्ष आणा आता, कारण का आता सगळ्यांच्या धैर्याचा बांध संपलेला आहे. कारण परवा जो ऍक्सिडेंट झालेला आहे त्या अपघातामध्ये बघितलं किती भयानक पद्धतीने दुर्दैवी मृत्यू त्या व्यक्तीला आलेली. असे मृत्यू फक्त आपण त्या व्हिडिओत बघतोय तसं नाही, असे रोज होत आहेत. म्हणून सर्वांना विनंती की सर्वांनी मोठ्या संख्येने येऊन या ठिकाणी आवाज उठवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला कुठेही कोणत्याही पद्धतीचं प्रशासन टार्गेट नाही. आपला हा छोटासा आवाज आपण प्रयत्न करतोय वरतीपर्यंत पोहोचवायचा आहे. ज्यांच्या हातात या सगळ्या गोष्टींची सूत्र आहेत त्यांनी तात्काळ ही सूत्र हलवण्यासाठी आपलं योगदान द्यावं.
या सगळ्या चाकणकरांचं म्हणणं ऐकून घ्यावं, तातडीने याच्यावर उपाययोजना चालू कराव्यात. आज चाकणकर वाट पाहतात आहेत, कधी टिकाव आणि पावडं घेऊन येत आहे, भूमिपूजन करताय आणि रस्ता तात्काळ सुरू करताय. कारण सगळ्यांची समस्या हीच आहे, सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की रस्ता सुरू झाला पाहिजे. कारण रस्ता झाला नाही तर हे किती तुम्ही पोलीस प्रशासन वाढवा, किती वेगवेगळ्या सुविधा आजूबाजूला करा, उपयोग नाही. रस्ता झालाच पाहिजे, हीच आमची सगळ्यांची एक मागणी आहे.
आजचं आंदोलन खऱ्या अर्थानं अनेक वेळा या ठिकाणी खासदार असतील, आमदार असतील, मंत्रिमंडळाकडं अनेक व्हिजिट देऊन, भेट देऊन, मागणी करून खऱ्या अर्थानं चाकण आणि चाकण परिसराच्या या रस्त्याची फार मोठी वाहतूक कोंडी आणि रस्त्याचं काम होणं गरजेचं आहे. की औद्योगिक क्षेत्रातील हे पाहिलं तर चाकण, तळेगाव आणि शिक्रापूर हा उद्योगनगरीतील सगळ्यात जास्त GST रूपाने उत्पन्न मिळणारा रस्ता असताना सुद्धा का जाणीवपूर्वक या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं जातंय. म्हणून या ठिकाणी आज एक छोटं आंदोलन या ठिकाणी उभारलं जातंय. पण एवढंही करून जर गती नाही मिळाली तर निश्चितप्रमाणे या ठिकाणी मोठं आंदोलन करून या ठिकाणी जनतेचा कोप समोर आल्याशिवाय राहणार नाही. आणि मंत्रिमंडळाला या ठिकाणी आणि रस्ते विकास महामंडळाला आमची विनंती आहे की आमच्या आंदोलनाची दखल घेऊन या रस्त्याचं काम पूर्ण करावं, ही खऱ्या अर्थाने कळकळीची विनंती आहे आंदोलनातून.